सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ समोर आलेला आहे आणि तो व्हिडिओ म्हणजे डोक्यावरती दोन सिलेंडर हंडे ठेवून नाचू लागली महिला आणि पुढे जे घडलं ते पाहून आपणास धक्काच बसेल. त्याआधी या चॅनलवरती आपण नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी. तर सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात, वेगवेगळ्या प्रकारचे करून दाखवत असतात. अनेकदा हे व्हिडिओ व्हायरल होत असताना कधी कधी आपल्याला हसवतात तर कधी थक्क करून टाकणारे व्हिडिओ असतात. कधी कधीतरी ह्या सध्या सोशल मीडियावरती असाच एक व्हिडिओ समोर आलेला आहे आणि हा व्हिडिओ म्हणजे तुम्ही पाहिले असेल, एक महिला साडी नेसून नाचताना दिसत आहे. मात्र हे नाचणे हे धक्कादायक नसून यावेळी तिने डोक्यावर दोन सिलेंडर आणि हंडा ठेवून नाचताना हे कृत्य केलेलं आहे आणि हे तिच्या डोक्यावरील हा भार पाहून तुम्ही थकवाल. विशेष म्हणजे एवढा भार घेऊन ती नाचताना दिसत आहे आणि वेगवेगळे एक्सप्रेशन देत आहे. ह्या व्हिडिओबद्दल आपणास काय वाटते कमेंट बॉक्समध्ये कळवा.